या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. फेसबुकवरील स्पष्टवक्ता अकाउंटवरून समाजविरोधी वक्तव्य, पद्मशाली युवक संघटनेचा संताप, पोलीस आयुक्तांकडे निवेदन. गेल्या काही दिवसांपासून फेसबुकवर स्पष्टवक्ता या नावानं चालवलं जाणाऱ्या अकाउंटवरून पद्मशाली समाजाबाबत अपमानास्पद, दिशाभूल करणारी आणि समाजात मतभेद निर्माण करणारी वक्तव्य व कमेंट्स करण्यात येत आहेत. या प्रकारामुळे समाजात तीव्र संतापाची लाट उसळली. पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. या संदर्भात अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघ आणि पद्मशाली युवक संघटना सोलापूर यांच्या वतीनं सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांना निवेदन सादर करण्यात आलं. समस्त पद्मशाली समाजाच्या वतीनं बोलताना अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघाचे अध्यक्ष माननीय श्री श्रीनिवास भाऊ संघ यांनी सांगितलं, स्पष्टवक्ता या अकाउंटवरून करण्यात येणाऱ्या पोस्ट आणि कमेंट समाजात तणाव निर्माण करणाऱ्या आहेत. या माध्यमातून पद्मशाली समाजाची हेतुपुरस्सर बदनामी केली जाते. समाजातील ऐक्य आणि शांततेला बाधा पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे अशा समाजकंटकांविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी. यानंतर पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री शेखर कटकम यांनी सांगितलं की सोशल मीडियाचा गैरवापर करून समाजात विषारी वातावरण निर्माण करण्याचा प्रकार वाढलाय. अशा प्रवृत्तीवर आळा घालण्यासाठी प्रशासनानं कडक आणि नमुना ठरणारी कारवाई करणं आवश्यक आहे. आम्ही सर्व पद्मशाली बांधवांनी एकत्र येऊन आज शांततेचा, परस्पर सन्मानाचा आणि ऐक्याचा संदेश देण्याचा निर्धार केला. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढे इशारा दिला की जर या प्रकरणी त्वरित आणि ठोस कारवाई झाली नाही तर पद्मशाली युवक संघटना तसेच तेलुगू भाषिक समाजाच्या वतीनं जनाक्रोश मोर्चा काढण्यात येईल. समाजात शांतता, ऐक्य आणि परस्पर सन्मान टिकवण्यासाठी पोलीस प्रशासनानं तातडीनं आणि गांभीर्यानं हस्तक्षेप करावा. निवेदन सादर करताना संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोमड्याल, उपाध्यक्ष प्रवीण जिल्हा, प्रसिद्धी प्रमुख पवन गुंडेटी, ॲडव्होकेट श्याम आडम, माजी अध्यक्ष साईराम बिरू, अमर बोडा, संतोष चन्ना पंतुलू यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी Seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Padshahpeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.